छत्रपती संभाजीनगर येथील औरंगजेब याची कबर काढण्याबाबत विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांच्या वतीनं पोलीस निरीक्षक निलेश देसले यांना निवेदन देण्यात आले. यावेळी दोन्ही संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. हजारो हिंदूंच्या प्रेतांची राशी गावाबाहेर लावणाऱ्या तसेच छत्रपती संभाजी महाराज यांच्यासोबत क्रूर कृत्य करणारा औरंग्याचा थडगा महाराष्ट्राच्या पावनभूमीतून हटवण्यात यावा, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे.
उझबेकिस्तान येथून आलेला औरंगजेब याने भारतात येऊन भारतावर राज्य करून आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्याचा क्रूर असा छळ या औरंगजेबाने केला आणि त्यानंतर शिवाजी महाराज गेल्यानंतरही शिवाजी महाराजांचा बदला त्याने शिवाजी महाराजांचे वंशज छत्रपती संभाजी महाराज यांच्याकडनं घेण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांना अटक करून 40 दिवस त्यांना अत्यंत यातना देऊन त्यांची क्रूर अशी हत्या केली. अशा आमच्या महाराष्ट्राचे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याशी केलेल्या क्रूर हत्या, तसंच त्याने भारतामध्ये येऊन आमच्या हिंदू बांधवांशी तसंच महिलांशी जो छळ केला आणि त्यांची अमानुष हत्या केली, त्या अशा औरंगजेबाची कबर ही छत्रपती संभाजीनगर येथे आहे. वास्तविक पाहता त्याचा मृत्यू दुसऱ्या ठिकाणी झाला, परंतु त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर येथे त्याची कबर बनवून त्याचे स्मारक त्या ठिकाणी बनवण्यात आलं. त्या विषयाशी आम्ही आज माननीय मुख्यमंत्री सो देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन विनंती केलेली आहे, निवेदन देऊन की ही कबर आपल्या या महाराष्ट्रात राहू देता कामा नये. जर आपण आपल्या स्तरावरती कबर काढली नाही तर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल आपल्या ह्या छत्रपती संभाजीनगर येथे कार सेवा करून ही कबर काढण्याचे काम करील, असं या निवेदनामध्ये आम्ही म्हटलेलं आहे.